श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुपौर्णिमेची 7 दिवसांची इच्छापूर्ती स्वामी सेवा कोणती करावी याची माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांना 21 दिवसांची सेवा करणे शक्य नाही तर त्यांनी ही 7 दिवसांची सेवा नक्की करा. याआधी मी 7 दिवसांच्या सेवेचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ह्या दोन्हीही सेवा केल्या तर उत्तमच, पण टाईम नसेल तर ह्या दोन्हीपैकी कोणतीही सेवा करू शकता. तर माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. ही सेवा तुम्ही संकल्प सोडूनही करू शकता. जर तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही स्वामींना आपली इच्छा सांगून संकल्प सोडून सेवा करू शकता. मी तर म्हणेल स्वामींना सगळं माहीत आहे आपल्याला काय हवं किंवा नाही, त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा. ज्याची तुम्हाला गरज आहे ते स्वामी तुम्हाला नक्की देतील. ते अंतर्यामी आहे, त्यांना मागायची किंवा सांगायची गरज नाही, पण तरीही तुमची इच्छा असेल तर संकल्प सोडून ही सेवा करू शकता. तर मग ही सेवा कोणती, तर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप. तर तुम्ही ही सेवा उद्यापासून म्हणजे 15 जुलैपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजे 21 जुलैपर्यंत करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, त्याला काही ठराविक वेळ अशी नाही. जर तुम्ही होममेकर असाल तर जेव्हा वेळ मिळेल दिवसभरामध्ये तेव्हा ही सेवा करू शकता. किंवा ज्या स्त्रिया ऑफिसला जातात, जॉब करतात किंवा पुरुष मंडळी ही सेवा जॉबला जाण्यापूर्वी किंवा संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर करू शकतात. अशी ही 7 दिवसांची गुरुपौर्णिमेनिमित्तची सेवा सर्वांनी आवर्जून नक्की करा. व ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.